इगतपुरी हायवे प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं रस्ते सुरक्षा जनजागृतीसाठी मिशन सुरक्षा या विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. समाज विकास आणि सुरक्षित प्रवास याबाबत आपली बांधिलकी अधोरेखित करत I H P एलने इगतपुरीतील नूतन मराठी शाळेमधील तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांमध्ये रस्ते सुरक्षाबाबत प्रबोधन केलंय. विद्यार्थ्यांना काय शिकवलं? या उपक्रमात संवादात्मक शिक्षण, प्रात्यक्षिक सादरीकरण आणि वयोगटानुसार अभ्यासक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खालील गोष्टी शिकवण्यात आल्या आहे. सुरक्षित पादचारी वर्तन, योग्य प्रकारे हेल्मेट वापरणं, मोबाईल फोनच्या वापराचे धोके, वाहतूक चिन्हांचं महत्त्व व वयोमर्यादा पाळणे. पोलीस अधिकाऱ्यांनीही मदतीचा हात. I H P L कडून नाशिक आणि ठाणे जिल्ह्यातील वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांना रेनकोट्स, कोन आणि सुरक्षा जॅकेट्स याचं वाटप करण्यात आलं. पावसाळ्यात रस्त्यावर काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या सुरक्षेसाठी हा प्रयत्न केला गेला. I H P L प्रकल्प प्रमुख हेमंत कुमार यांचं वक्तव्य. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचं उद्दिष्ट. I H P एलचा उद्देश ठाणे आणि नाशिक जिल्ह्यात पंचवीस हजार दोन हजार पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांपर्यंत मिशन सुरक्षा पोहोचवण्याचा आहे. उपस्थित मान्यवर: श्रीकांत रगे, प्रकल्प संचालक, N H A I P I U Nashik, Kumud Kadam, police उपअधीक्षक नाशिक, मिलिंद शिंदे, पोलीस उपअधीक्षक शहापूर, हेमंत सुराणा, मुख्याध्यापक, नूतन मराठी शाळा.
करण्यात आलेलं आहे. आपण मार्गदर्शन केलेलं आहे. थोडक्यात या कार्यक्रमाविषयी काय सांगाल?
या सत्राचा समारोप रस्ते सुरक्षा प्रतिज्ञा घेऊन करण्यात आला.
ये जो कार्यक्रम है मिशन सुरक्षा, मिशन सुरक्षा के तहत हमारा उद्देश्य है कि हम नई जनरेशन को सेफ्टी के साथ माध्यम से हम उनको ट्रेन कर सके, ताकि क्योंकि आगे आने वाला भविष्य है वो, तो आज ही से हम उनको डेवलप करेंगे तो डेवलप करने के बाद में वो आगे एक अच्छे नागरिक हो सकते हैं और हमारे देश के लिए भी उसका जो सेफ्टी की जो रैंक है वो भी इम्प्रूव हो सकती है.
विद्यार्थ्यांनी वाहतूक नियमांचं पालन करणे व समाजात जागरूकता निर्माण करण्याचा संकल्प केलाय.
इस कार्यक्रम के तहत हम हर महीना मिनिमम तीन सौ से चार सौ बच्चों को हम इसके सेफ्टी के बारे में ट्रेनिंग देंगे, ताकि वो उनके उसको फॉलो कर सके, उनके परिवार में, दोस्तों के साथ में जो भी यहाँ से सीख के जा रहे हैं वो उनको उनके साथ शेयर कर सके और इम्प्लीमेंट कर सके.
सुरक्षा अभियान.
ये जो सेफ्टी के लिए हम जो इक्विपमेंट्स अभी पुलिस के साथ में शेयर किए हैं, क्योंकि पुलिस को ज़रूरत पड़ती रहती है बारिश के टाइम में, उनके रेनकोट्स हैं, सेफ्टी जो इक्विपमेंट्स हैं, लाइक सेफ्टी जैकेट्स हो गया, सेफ्टी कोन हो गए, वो ज़रूरतें रहती है. तो हमारी तरफ से जितना सहयोग हो सकता है हम उनके सहयोग करने के लिए हमेशा तत्पर रहते हैं, क्योंकि सुरक्षा इगतपुरी हाईवे प्राइवेट लिमिटेड की रोड सुरक्षा एक बहुत बोल सकते हैं हमारे टॉप प्रायोरिटी पर रहती है.
इगतपुरी हायवे आणि आमचं अ, महामार्ग पोलीस सुरक्षा नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने हे कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
अ, इगतपुरी हायवे सुरक्षा आणि आपलं नॅशनल हायवे आणि महामार्ग सुरक्षा अ, पोलीस सुरक्षा केंद्र यांच्या विभा संयुक्त विद्यमाने आपण हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यातून आपण वेग- विविध शाळांमधून अ, शालेय विद्यार्थ्यांना स- वाहतूक सुरक्षेचं मार्गदर्शन करून अ, जास्तीत जास्त मुलांपर्यंत आणि त्या त्या अनुषंगाने त्यांच्या पालकांपर्यंत वाहतुकीच्या संदर्भात जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो.
मॅडम, मुलं ही देशाचं भविष्य आहे आणि त्यांच्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करणं किती महत्वाचं आहे?
अतिशय खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे, कारण मुलंच अ, पुढे जाऊन पालकांना सांगणार आहेत, मोठे झाल्यावर तेच वाहतुकीचे नियम पाळणार आहेत.
सर, आप बोलिए. सेंटरला आहे, सेंटरला आहे. नाही, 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 नाही. थोडं आप- यांना पुढे घ्या सर, तुम्ही पुढे या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.